नमस्कार मित्रांनो, मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीवर आपल्या अप्रतिम अभिनयाचा छाप सोडणारी अभिनेत्रीचा भयंकर अपघात झालेला असून या बातमीने संपूर्ण कलाविश्वात खळबळ माजलेली आहे. चला तर पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वांची लाडकी अभिनेत्री चंद्रा म्हणजेच अमृता खानविलकर. सध्या अमृता खानविलकर यांच्या चाहत्यासाठी मोठी दुःखद बातमी समोर आलेली असून तिच्या चाहत्यांची चिंता वाढवलेली आहे. अमृता यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक फोटो शेअर करत या फोटोत अमृता खानविलकर यांच्या हाताला जबर दुखापत झाल्याचं दिसत आहे आणि अमृताचा हात खूपच सुजलेला आहे, तर तिच्या हाताला पट्टी देखील केलेली दिसत आहे. हे फोटो शेअर करत अमृता यांनी या पोस्टला कॅप्शनमध्ये लिहिलंय, अजूनही यातून रिकवर होत आहे. तुम्ही जे पाहताय आणि तुम्ही जे पाहू शकत नाही हे फक्त पुढे चालतच राहणार, असं म्हणत अमृताने पोस्ट शेअर केलेली आहे. मात्र अमृताच्या या अवस्थेला पाहून चाहता वर्ग चिंतेत पडलेला आहे. तिला लवकर बरी व्हावी यासाठी अमृताचा चाहता वर्ग देवाकडे प्रार्थना करताना दिसत आहे. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री अमृता खानविलकर यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा व ती लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.